नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला संताजी घोरपडे, धनाजी जाधव आणि शंकराजी नारायण यांनी कशा पद्धतीने घेतला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रावरील औरंगजेब बादशहाचे आक्रमण अधिकच तीव्र होत गेले. ते इतके की नवे छत्रपती राजाराम महाराज यांना आपल्या काही सहकाऱ्यांसह कर्नाटकात आश्रय घ्यावा लागला. कर्नाटकात जाताना त्यांनी महाराष्ट्राच्या स्वराज्याचा कारभार रामचंद्र पंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या चौघांवर सोपवला. या चौघांनी संभाजी महाराज यांच्या हत्येचे खचून गेलेल्या मराठ्यांमध्ये पुन्हा शत्रूशी लढण्याचा उत्साह पैदा केला आणि हळूहळू मोगलांच्या ताब्यात गेलेला अख्खा मुलूक सोडवण्याचा प्रारंभ केला. ते विजयापाठीमागून विजय मिळवत गेले. मावळ्यांचे नीतिधैर्य वाढावे, मुघलांना एक दणका द्यावा, येसुबाईंच्या कैदेचा बदला घ्यावा, शंभूराजांच्या हत्येचा बदला घ्यावा व आपले वडील म्हाळोजी घोरपडे यांच्या बलिदानाचा बदला घ्यावा, यासाठी त्यावेळचे स्वराज्याचे सेनापती संताजी घोरपडे यांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करण्याचा धाडसी बेत आखला आणि हल्ला केला देखील. औरंगजेबाचा काळ आला होता, मात्र औरंगजेबाचं नशीब चांगलं की तो त्यावेळी छावणीमध्ये नव्हता. त्यामुळे संताजी घोरपडेंनी त्या औरंगजेबाच्या छावणीचे सोन्याचे कळस कापून आणले. खरं तर त्यावेळी औरंगजेबाचं मुंडकंच कापून आणायचा संताजी घोरपड्यांचा बेत होता, मात्र औरंगजेबाचं नशीब बलत्तर म्हणून तो वाचला. मराठ्यांनी गडकिल्ले आपल्या कब्जात आणण्यासाठी एक जंगी मोहीम आखली. या मोहिमेचे नेतृत्व रामचंद्र पंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव अशा चौघांनी केलं होतं. आणि या मोहिमेचा पहिला टप्पा म्हणजे मोगलांनी जिंकून घेतलेले संगमेश्वर, जिथे शंभूराजांना कैद झाली, पुन्हा आपल्या ताब्यात आणलं होतं. संगमेश्वरवर हल्ला केल्यावर याच ठिकाणी शंभूराजांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या शेख निजाम उर्फ मुकर्रब खान याच्यावर शंकराजी नारायण आणि संताजी घोरपडे यांनी अचानक हल्ला केला. हा हल्ला इतका जोरदार होता की मुकर्रब खान काहीच करू शकला नाही. जखमी मुकर्रब खान जीवाच्या आकांताने पळत होता आणि संताजी घोरपडे त्याच्या घोड्यावर बसून पाठलाग करत होते. संताजी घोरपडे व नारायण यांनी इतकी मारहाण केली की तो तडफडून तडफडून मेला. शेवटी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या मुकर्रब खानाचा अंत करण्यामध्ये मराठे सक्सेसफुल झाले.
मराठ्यांचा एवढा दरारा झाला होता की असे म्हणतात की संताजी आणि धनाजीचं नाव जरी ऐकलं तरी मोगलांचे घोडे पाणी पित नव्हते. आणि हे कोणी मराठ्या माणसाच्या इतिहासकाराने नाही लिहिलेलं, तर ते लिहिलेलं आहे मुघल इतिहासकारांनी. संभाजी महाराज पकडल्यानंतर 40 दिवसात त्यांचे हाल हाल करून मारण्यात आले. त्यावेळी येसुबाई, पुत्र शाहू महाराज, राजाराम महाराज, सर्व लवाजमा आणि इतर सरदार रायगडावर अडकले. रायगडाला औरंगजेबाचा मावस भाऊ आणि वजीर असद खानाचा मुलगा झुल्फिकार खान हा प्रचंड सैन्यानिशी वेढा मारून बसला होता. त्यावेळी येसुबाईंनी दोन गोष्टी केल्या, ज्यामुळे पुढे 18 वर्षात मुघलांना मराठ्यांना पराभूत करता आलं नाही. त्याशिवाय 1689च्या आसपास सर्व सरदार मराठ्यांनी संपवले. त्या दोन गोष्टी म्हणजे राजाराम महाराजांना मंचकारोहण करणे आणि राजाराम महाराज आणि इतर जणांना रायगडामधून बाहेर काढून स्वतः मुघलांच्या कैदेत 30 वर्ष अडकणे. या गोष्टी करून त्यांनी अप्रत्यक्षरित्या जगातील सर्वात श्रीमंत राज्य मुघल यांना सुरुंग लावला होता. पण यात सर्वात जास्त हातभार लावला तो संताजी घोरपडे यांनी. संभाजी महाराजांना ज्यांनी मारले त्यांचा बदला रांगड्या महाराष्ट्राने घेतला ही गोष्ट खरी आहे. त्यात प्रामुख्यानं नाव येतं ते म्हणजे संताजी घोरपडे यांचं. सन 1690 पासून सन 1697 पर्यंत संताजी घोरपडे यांनी मोगलांचे कमीत कमी 12 सेनापती लोळवले. पन्हाळ्याच्या लढाईत मुकर्रब खान, सातारच्या लढाईत सर्जा खान, रायबाग हुक्केरीच्या लढाईत जान निसार खान व तहबूर खान, कांजीवरमच्या लढाईत अलीमर्दा खान, जिंजीच्या लढाईत झुल्फिकार खान, दोड्डेरीच्या लढाईत सय्यद कासिम खान व खानजादा खान, बसवपट्टणच्या लढाईत हिमंत खान, हमीदुद्दीन खान, सफशिक खान व रुस्तुम खान अशी नावे आहेत. जिंजी किल्ल्यात जुल्फिकार खान, त्याचे वडील आणि वजीर असद खान आणि शहजादा कामबख्श वेढा घालून बसले होते. संताजी साधारण 15,000चे घोडदळ घेऊन तर धनाजी साधारण 10,000चे घोडदळ घेऊन जिंजीस अडकले, धडकले. प्रथम धनाजी आपली फौज घेऊन समोर आले आणि मोगली सैन्यावर हल्ला केला. मागून येणाऱ्या संताजीस अलीमर्दा खान आडवा आला आणि अलीमर्दा खान हा जिंजीच्या मोगली फौजेला रसद पुरवत होता. 1691मध्ये खान हा मुघलमधील एक प्रतिष्ठित सरदार. संताजी घोरपडे कर्नाटकात धुमाकूळ माजवत होते. त्यांना कर्नाटकाचा बेरड लोकांनाच समर्थन होता. शिवाय सैन्यात खूप बेरड समाजाचे लोक होते. त्याचवेळी जाननिसार खानने त्यांच्यावर हल्ला केला, पण मराठा आणि बेरड लोकांपुढे त्यांचा निभाव लागला नाही. पिदिया नाईक या बेरड राजाने संताजीची मदत केली.
दोड्डेरी हे आज आपल्याला ठाऊक नाही. हे कुठे आहे, येथे काय घडले व त्याचा काय परिणाम झाला हे कुणालाच माहीत नाही. विजापूरमध्ये आदिलशाही संपली नि आता औरंग्याने कासिम खानला विजापूरचे सुभेदार केले. संताजीपासून त्रस्त झालेल्या औरंगजेबाने कासिम खानाबरोबर औरंगजेबाचा एक मंत्री आणि त्याच्या मावसबहिणीचा नातू रोहल्ला खान, दुसरा उलखानाजाद खान, औरंगजेबाच्या तोफखान्याचा प्रमुख सफशीख खान, सरदार महम्मद मुराद खान, डाकियाचा राजा दलपतराय याचा मुलगा रामचंद हे सर्व विजापुरातील कर्नाटकचा सुभेदार सय्यद कासिम खान बरोबर एकत्र आलेले. त्याबरोबर खानाजाद खान, असलाद खान, मुराद खान होतेच. 1695च्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात सेनापती संताजी घोरपडे यांनी जिंजीकडे केलेली कूच अडविण्यासाठी मोगल सैन्याने त्यांची तलाकू येथे वाट अडवली. येथे 3 दिवस झालेल्या युद्धात मोगलांचा दारुण पराभव झाला. पराभवाने घाबरलेले मोगल सरदार व सैनिक आश्रयासाठी तलाकूपासून 9 मैलांवर असलेल्या दोड्डेरी गावाकडे धावले व तेथील गडीत त्यांनी आश्रय घेतला. सेनापती संताजी घोरपडे यांनी मोगल सैन्याचा पाठलाग करून त्यांना दोड्डेरीच्या गडीत कोंडले व त्यांना मिळणाऱ्या मदतीचा व रसदेच्या वाटा बंद करून टाकल्या. कोंडले गेलेल्या सरदारांत मोठे मातब्बर लोक होते. कासिम खानाबरोबर सरदार मोठा तोफखाना, भरपूर धन आणि कामबख्शचे सुद्धा सैन्य दिमतीला दिले होते. संताजी मोगल सैन्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते. त्यांना आपल्या गुप्तहेराकडून इत्थंभूत बातमी मिळत होत्या. कासिम खानाने आपले सामान रवाना केल्याची खबर संताजीस मिळाली. संताजीने गनिमी काव्याचे डाव आखले आणि त्याप्रमाणे आपल्या सैन्याच्या 3 तुकड्या केल्या. पहिल्या तुकडीने कासिम खानाच्या सामानावर हल्ला केला. तो हल्ला परतवण्यासाठी कासिम खानने आपले बरेच सैन्य खानाजाद खानाबरोबर तिथे पाठवून दिले. संताजीच्या दुसऱ्या तुकडीने खानाजाद खानाला वाटेत गाठला आणि लढाई सुरू केली. आता कासिम खानाच्या छावणीत शुकशुकाट होता. ती संधी साधत मराठ्यांच्या तिसऱ्या तुकडीने या छावणीवर हल्ला केला आणि मोगली सैन्याची पुरी वाताहत करून टाकली. मोगली सैन्य रणांगण सोडून पळत सुटले आणि दोड्डेरीच्या गडीचा आश्रय घेतला. संताजीने या गडीला वेढा घातला आणि मोगलांची रसद मारली. दोडेरीच्या मोगल किल्लेदाराने किल्ल्याचे दरवाजे बंद केले आणि बाहेर असलेल्या कासिम खानाच्या सैन्यास संताजीच्या तावडीत मोकळे सोडले. कासिम खान आणि त्याचे सरदार दोरखंड लावून एक रात्री फौजेला संताजीच्या तोंडी देऊन किल्ल्यात निघून गेले. जसे दिवस जाऊ लागले तशी किल्ल्यातली रसद संपत आली.
खानाचे सैन्य उपाशी मरू लागले. जे बाहेर अडकले होते ते मृत्यूला कवटाळून गेले. शेवटी मोगलांनी संताजीकडे जीवदानाची याचना केली. संताजीने मोगलांचे अनेक हत्ती, घोडे, तोफा, नगद आणि सोबत 2 लाख होनाची खंडणी घेतली. ही नामुष्की सहन न होऊन कासिम खानाने विष पिऊन आत्महत्या केली. या लढाईचे दाखले मोगल इतिहासकार देतात. सुभेदार सय्यद कासिम खान याला अफूचे व्यसन होते. याने तेथे आत्महत्या केली. पण ही आत्महत्या विष पिऊन केली की अफू खाऊन केली हे मात्र कुठे नमूद नाही. 15 दिवसात गढीत कोंडलेल्या सर्वांचे मराठ्यांनी रसद बंद केल्यामुळे उपासमारीने हाल होऊन मरण झाले. आणि ही मोगलांची सर्वात मोठी नामुष्की झालेली इतिहासामध्ये नोंद आहे. यामुळे चिडून जाऊन औरंगजेबाने आपले 3 सरदार त्यांच्या मदतीस दक्षिणेत पाठवले. सरदार हिम्मत खान, सरदार हमीदुद्दीन खान व हैदराबादचा सुभेदाराचा मुलगा रुस्तुम दिल खान. पण सैन्य थोडे म्हणून हिम्मत खानाला दोड्डेरीवर चाल करून जाण्याची हिंमतच झाली नाही. हिम्मत खान कर्नाटकच्या शिमोगा जिल्ह्यातील बसवापट्टण येथे थांबला. तसेच हमीदुद्दीन खानालाही पुढे जाणे जमले नाही. मराठी सैन्याच्या भीतीमुळे रुस्तुम दिल खान सुद्धा मुंगीच्या पावलांनी हैदराबादपासून पुढे सरकू लागला. शेवटी कोठूनच मदत मिळत नाही म्हटल्यावर मोगलांनी सेनापती संताजी यांच्याबरोबर तहाची बोलणी सुरू केली. हिम्मत खान या प्रसंगातून वाचला, पण पुढे 1696मध्ये हिम्मत खानाला संताजींकडून मारण्यात आले. अशा पद्धतीने सर्जा खान, रुस्तम खान, हमीदुद्दीन खान, मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान, जुल्फिकार खान आणि दस्तूरखुद्द औरंगजेब हे सर्वच्या सर्व मराठ्यांच्या तावडीत अडकले. फक्त औरंगजेब सोडला तर बाकी सगळ्यांचा मराठ्यांनी नामोनिशान मिटवून टाकला. आणि अशा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे राज्य संपणार या धुंदीत मोगल गाफील झाले असताना फक्त औरंगजेब एकटा वाचला, बाकी सगळं मोगल साम्राज्य नेस्तनाबूत झालं. आणि हे सगळं औरंगजेबाच्या डोळ्यादेखत झाल्यामुळं बिचारा औरंगजेब देखील खणून खणून मेला. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.